नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. अनेक जण घराजवळ राहून करायच्या गोष्टी शोधत असतात. अशा लोकांसाठी मी एक चांगले जॉब अपडेट आणले आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय अठरा वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा चार शून्य के पर्यंत आनंदाने कमवू शकता. दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. वृद्ध लोक, पुरुष आणि महिला या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. ज्या स्त्रिया घरी राहतात ते मुलांची काळजी घेत असतानाही हे काम करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण नोकरी काय आहे आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. साधारणपणे तुम्ही कोणत्याही स्पोर्ट्स शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला हवेशिवाय काही फुटबॉल दिसतील. काही फुगलेल्या फुटबॉलसारखे दिसतात. कंपनी तुम्हाला अशा प्रकारे डिफ्लेटेड फुटबॉल पाठवेल. त्याचप्रमाणे चाचणी करण्यासाठी तुमच्या घरी एक मिशनरी पाठवला जाईल. हे गोळे हवेत भरण्यासाठी मीरा मशीन वापरा आणि काही नुकसान आहे का ते तपासा. एकदा चाचणी पूर्ण झाली की तुम्ही कराल. आकारानुसार S one, S two, S three या तीन श्रेणींमध्ये विभागलेले आणि वर मार्करने लिहिलेले स्वतंत्रपणे पॅक केले आणि परत पाठवले. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका.
जर कोणी पैशाची मागणी करत असेल तर ते खोटे काम आहे असे समजून घ्या. अनेकजण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे एक अतिशय अस्सल कंपनी मित्र आहे. सकाळी नऊ वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पॅक करा. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. तुमचा एटीएम पिन कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी एटीएम पिन किंवा ओटीपी मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावा. या नोकरीसाठी job code एक दोन शून्य चार. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code एक दोन शून्य चार. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा.